काय झालंय, दासबोधाच्या माध्यमातून आपण अनेक गोष्टी समजावून घेतलेल्या आहेत. ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून सुद्धा आपण अनेक गोष्टी पाहिलेल्या आहेत. तर कसं होतं बघा, भगवंताला काळजी कशी असते. पालनहार विष्णू भगवान तर आहेच, पण त्यांनी काय केलं, सत्य त्रेता द्वापार या सगळ्या युगाप्रमाणे जसं सुरुवातीला महर्षी होते, नंतर महर्षी ऋषी मुनी आणि कलियुगासाठी त्यांनी संतांची निर्मिती केली बघा. आणि या संतांनी पण कार्य कसं केलं बघा. आपण जेव्हा ज्ञानेश्वर भावंडाचा विचार करतो, आता संन्याशाची मुलं, आता असं म्हटल्यानंतर काय झालं, त्या काळच्या शास्त्री पंडितांनी ह्यांचं म्हणजे मुंज करण्यासाठी नकार दिला. आता मुंज करण्यासाठी नकार दिल्यानंतर पहिली पायरी का सुरुवात कुठून झाली? आणि मग त्यांनी या विठ्ठल पंतांनी सांगितलं, नाही नाही, आपल्या मुलांची मुंज तर व्हायला पाहिजे. आणि मग त्या काळच्या पंडितांनी त्याला सांगितलं, विठ्ठल पंत आणि रुक्मिणी माता यांना सांगितलं की तुम्हाला देहत्याग करायला पाहिजे. ठीक आहे, आता मुलांच्या कल्याणासाठी म्हणून रुक्मिणी आई आणि विठ्ठल पंत ह्यांनी एक दिवशी, आता ही सगळी मुलं झोपलेली आहेत, कळलं ना, आणि ही मुलं झोपलेली असताना त्यांनी देह सोडायचा निर्णय घेतला, त्यांचा निरोप घेतला. शेवटी शेवटी मुक्ता तर झोपलेली होती. रुक्मिणी आईला खूप वाटत होतं मुक्ताला कुशीत घ्यावं म्हणून, पण ती तेही करू शकत नव्हती. अगदी म्हणजे भरलेल्या हृदयाने ते कसं तरी तिथून निघून गेले आणि त्यांनी जलसमाधी घेतलेली आहे. आता ठीक आहे, त्यांनी जलसमाधी घेतल्यानंतर आता ही पाठीमागे मुलं राहिलेली आहेत चार. पण योगायोगाने काय झालं, जेव्हा हे त्र्यंबकेश्वरची म्हणजे परिभ्रमण करत असताना एक वाघ आला होता. वाघाच्या डरकाळीचा आवाज आला. आवाज आल्यामुळे सगळे जिकडे तिकडे पळाले होते. आणि त्याच वेळेला निवृत्ती दादा एका गुहेमध्ये शिरले होते. आणि त्या गुहेमध्ये कोण होतं? गहिनीनाथ होते. गहिनीनाथाने सांगितलं निवृत्ती दादाला, अरे बाळा, मी तुझीच वाट पाहत होतो. आणि त्यांनी निवृत्ती दादाला ज्ञानाचा बोध केलेला होता. ठीक आहे, आता निवृत्ती दादांना ज्ञानाचा बोध झालेला होता. मग त्यांनी आता सांगितलं, ठीक आहे, आता या सगळ्या तिन्ही भावंडांना सांगितलं की ठीक आहे, तुम्ही काळजी करू नका, आई बाबा तर गेलेले आहेत आपल्याला सोडून. आणि मग त्यांनी त्यांच्या पद्धतीप्रमाणे सुरू केलं. काय सुरू केलं त्यांनी? नेहमी अभंग, जसं बाबांनी खूप अभंग शिकवलेले होते, मग ते अभंग आणि स्तोत्र अभंग ते म्हणत असायचे. आणि स्तोत्र अभंग म्हणता म्हणता त्यांनी निवृत्ती दादांनी सांगितलं ज्ञानाला, अरे ज्ञाना, तू असं कर, कारण हळूहळू तिथे खूप लोक जमा व्हायला लागले. सिद्ध बेटामधल्या त्यांच्या झोपडीमध्ये लोक जमा व्हायला लागले. मग त्यांनी सांगितलं, अरे ज्ञाना, तू असं एक काम कर, ह्या सगळ्यांना समजेल असं एखादं स्तोत्र तयार कर रे. आणि मग ज्ञानेश्वरांनी हरिपाठाची निर्मिती केली. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. आणि मग हरिपाठाच्या माध्यमातून सगळ्या लोकांपर्यंत तो हरिपाठ पोचला.
सगळे नित्य नियमाने येऊन तेथे हरिपाठाचं पाठांतर करायला लागले, कळलं ना, पठण करायला लागले. आणि मग निवृत्ती दादाने सांगितलं, अरे ज्ञाना तू असं कर, तू आता ही भगवद्गीता जी आहे ना, तर भगवद्गीता ही संस्कृतमध्ये आहे, त्यामुळे तिचं तू मराठीकरण कर. आणि मग ज्ञानेश्वरांनी काय केलं, ते भगवद्गीतेचं मराठीकरण सुरू केलं, भावार्थ दीपिका, आणि तिलाच नाव दिलं गेलं ज्ञानेश्वरी. आणि ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून भगवद्गीतेचा संपूर्ण सार मराठीमध्ये आलेला आहे. बरं, आता पुढे काय झालं? मग ज्ञानेश्वरांनी सांगितलं निवृत्ती दादाने, अरे ज्ञाना तू असं कर, आता हे जे तू लिहिलेलं आहेस, कळलं ना, भावार्थ दीपिका ज्ञानेश्वरी जली. आता ज्ञानेश्वरी कसं झालं, हा तू भगवद्गीतेवर त्याचं विवरण केलेलं आहेस. आता हे कसं होतं, हे टीका ग्रंथ म्हटलं जातं आणि ह्या टीका ग्रंथामध्ये स्वतःचा अनुभव व्यक्त करायला तेवढी जागा नसते. त्यामुळे तू असं कर, आता तुझा स्वतःचा अनुभव व्यक्त करणारा एक स्वतंत्र असा ग्रंथ लिही म्हणून. आणि तसं सांगितल्यानंतर ज्ञानेश्वरांनी अमृतानुभव हा ग्रंथ लिहिलेला आहे. मला सांगण्याचा हेतू असा की अमृतानुभव किंवा ज्ञानेश्वरी किंवा हरिपाठ या सगळ्याचं तुम्ही पारायण केलं तर तुम्हाला कळेल की किती महत्त्व आहे त्यामध्ये. कळलं ना, आत्मज्ञानाचा बोध किती साध्या, सोप्या आणि सुलभ प्रकारे केलेला आहे. आणि विशेषतः जेव्हा तुम्ही अमृतानुभव वाचाल तेव्हा तो तुम्हाला आणखी मजा येईल, आणखी मजा येईल. कळलं ना. म्हणजे मी हे का सांगतो की अशा पद्धतीने ह्या खरं म्हणजे बघा संन्याशाची मुलं पण, आणि त्यांना समाजाने फार मोठा त्रास दिलेला आहे, पण एवढं करून सुद्धा त्यांनी त्यांच्या अभंगामध्ये म्हणा किंवा त्यांच्या लिखाणामध्ये समाजाच्या विरोधात कुठेही काही म्हटलेलं नाहीये. आणि जेव्हा एक दिवशी तर असा प्रसंग निर्माण झाला, ज्ञानेश्वर ज्ञाना छोटा ज्ञाना माधुकरी मागून येत होता, तर रस्त्यात एका चांडाळाने त्याच्या त्या पात्रामध्ये माती टाकली आणि त्यावेळेला तर त्यांचा म्हणजे क्षमेचा धीर बुडाला आणि त्यांनी निर्वाणीचं ध्यान सुरू केलं होतं. आणि त्यावेळेला मुक्ताई येते आणि म्हणजे ताटी उघडा ज्ञानेश्वरा, आणि सांगते की हे जन जे आहे ते जर वन्ही झालं तर संत सुखे व्हावे पाणी, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, विश्वपट ब्रह्मदोरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, चणे खावे लोखंडाचे तरीच ब्रह्मपदी नाचे. अशा पद्धतीने ती ताटीवरचे अभंग करते आणि ते अभंग वाचताना खरोखर आपलं सुद्धा हृदय गलबलून जातं. आणि त्यावेळेला मग ज्ञानेश्वर ते ताटी उघडून म्हणजे दरवाजा उघडून बाहेर येत आहेत आणि मुक्ताईला जवळ घेत आहेत. म्हणजे मी हे का सांगितलं की अशा प्रकारे त्यांनी जे कार्य केलं ते लक्षात घ्या.
कळलं ना? ह्याच्यावर सविस्तर प्रवचन झाले, पण हे कार्य महत्वाचं कसं असतं बघा. आणि अशा पद्धतीने त्यांनी कार्य केलं आणि ते अमर झाले बघा, अमर झाले आणि त्यांनी संपूर्ण विश्वासाठी कार्य केलं. कळलं ना? तर असंच कार्य करण्याचं दायित्व जे आहे आपण पण आपल्या पद्धतीने आपल्याला शक्य असेल ते करायला पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ. ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम.